आज कमलताईंचा वाढदिवस आहे. सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आज विशेष त्या वाढदिवसाचं औचित्य म्हणून आज त्यांच्या सासूबाई, पण आईसारखं प्रेम त्यांचं आपल्या सासूबाईवर आहे खरं तर. शिवाजीदादा इथे नाही आहेत किंवा बाळशीरामदादा नाही आहेत, पण इथे एक प्रतिनिधी कुटुंबातला म्हणून इथे मीनाताई इथे बसलेले आहेत आणि अतिशय योगायोगाने इकडे आज आईंचं येणं झालं. तास दीड तास आम्ही गप्पा देखील केलेल्या आहेत आणि मग त्याच्यातून लक्षात आलं की आई आणि माझे वडील यांचं खूप जवळचं सख्य होतं आणि त्याच्यामुळे मला खरोखर खूप आनंद झाला. मग दिवाळीचा फराळ काय देऊया, तर त्यांची एक इच्छाशक्ती म्हणून आणि एक फार प्रेमळ असा स्वभाव माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की दिवाळी आपण सगळ्यांना देतो, पण एक भावविश्व समृद्ध करणारं एक आईचं गाणं त्यांना देऊया, आईचं आईकडे सुपूर्त करूया. म्हणून ही एक कविता मी तुमच्यापुढे इथे सादर करतो आहे. ती कविता अशी आहे. आईस पाहिले मी आकाश पेलताना, आईस पाहिले मी सूर्यास झेलताना, ती काळ रात्र आली उडवून झोप गेली, आईस पाहिले मी आजन्म जागताना, झिजण्यास जन्म झाला झिजण्यात जन्म गेला, झिजण्यात जन्म झाला झिजण्यात जन्म गेला, आईस पाहिले मी आयुष्य जाळताना, आईस पाहिले मी आयुष्य जाळताना, जगणे तिचे कशाचे जगण्यात मौत होती, आईस पाहिले मी आयुष्य वेचताना, दारात रोज आला दारात रोज आला, चालून तो उन्हाळा, आईस पाहिले मी अश्रूच ढाळताना, आईस पाहिले मी अश्रूच ढाळताना, या चोपड्या जगाचे सोसून घाव सारे, आईस पाहिले मी सर्वस्व त्यागताना, आईस पाहिले मी. सर्वस्व त्यागताना छळण्या तिला निघाली ती फौज वादळाची, छळण्या तिला निघाली ती फौज वादळाची, आईस पाहिले मी ती फौज रोखताना, आईस पाहिले मी ती फौज रोखताना. खरं तर आईची ही दोन्ही रूपं खरं तर या ठिकाणी बसलेली आहेत आणि अनेक माता भगिनी ज्या कोणी ही कविता ऐकतील ते त्यांचं रूप, आणि म्हणून प्रत्येक भगिनीसाठी, प्रत्येक मातेसाठी ही कविता आज या आईंच्या समक्ष सादर करताना ही कविता मी कमलताईंचा आजचा वाढदिवस आहे त्याला मी समर्पित करतोय. धन्यवाद.